सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कामगार सेलच्या वतीनं विविध ठिकाणी बैठका घेण्यात आल्या.
महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजी खटकाळे यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली पद्मशाली चौक परिसर, गांधीनगर सात नंबर झोपडपट्टी भाग, अशोक चौक, कोंची कोरवी गल्ली या परिसरात बैठका घेण्यात आल्या. यावेळी सतीश दासरी, अंबिका गादास, महादेव विटकर, नागनाथ गरदास, यल्लम्मा वंदी, चंद्रकला अगलूर, शोभा मार्गम, रेश्मा नदाफ, नागमणी कमटम, शारदा गुंडेटी, सविता गादास आदींची उपस्थिती होती.
सोलापूर शहरामध्ये आपल्याला नवीन नवीन उद्योग गरजेचे आहे. पूर्वी मिल होते, सूत मिल होते, सगळं बंद पडलेले आहे. आता यंत्रणा सुद्धा डबघाईला गेलेली आहे. त्यासाठी सर्व विकास कामे होण्यासाठी माननीय प्रणितीताई शिंदे यांनी निवडून येणं गरजेचं आहे आणि त्यांना निवडून द्यायचं प्रयत्न करण्यात यावा आणि तुमच्या भागाभागात प्रणितीताईंना जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी आपण प्रयत्न करावा, जेणेकरून माननीय प्रणितीताई शिंदे लोकसभेत गेलेच पाहिजे असे भावना ठेवून आपले धंदा टिकण्यासाठी सर्वांनी महिला महिला भगिनींनी, माता भगिनींनी प्रयत्न करावा.